Finding Nemo लहानग्यांचा आवडता चित्रपट, आवडतं खेळणं आणि लाडकं कॅरेक्टर. बरं, आजपर्यंत सगळ्यांनी याला कार्टून फिल्म्समध्येच पाहिलंय, पण आता मुंबईच्या मरीन बायोडायव्हर्सिटी सेंटरमध्ये प्रत्यक्षात फाइंडिंग निमोला पाहता येणार आहे. या माशाचं खरं नाव काय आहे, मासा कसा जन्माला येतो आणि त्याची वाढ कशी होते, पाहूयात आमच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
2003 साली प्रदर्शित झालेला हा हॉलिवूडचा ॲनिमेटेड सिनेमा Finding Nemo 20 वर्षांनंतरही तो अनेकांना भुरळ घालतोय. या सिनेमातला नारंगी आणि पांढरे पट्टे असणारा मासा मात्र सगळ्यांच्याच परिचयाचा. आता तो मुंबईत प्रत्यक्ष पाहता येणार आहे. Finding Nemo या माशाचं खरं नाव क्लाउन फिश. क्लाउन फिश अत्यंत दुर्मिळ मासा. माशाची संख्या वाढवण्याकरता महाराष्ट्र वन विभागाचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. ऐरोलीतल्या मरीन बायोडायव्हर्सिटी सेंटरमध्ये माशांचं ब्रीडिंग केलं जातं. मासे थोडे मोठे झाल्यावर त्यांना वितरित केलं जातं. माशांच्या जोडीला 1000 रुपये मोजावे लागतात. प्रजातींनुसार माशांची किंमत ठरते.
आजपर्यंत 2020 पासून ते आतापर्यंत साधारण 5277 आपण फिश ह्या बेनिफिशरीजला दिलेले आहेत. या फॅसिलिटीचा अजून पण आपण अपग्रेडेशन करत आहे. त्याच्यामध्ये दर सिंगल सायकलला 1000 ते 1500 फिश कसे आपण डेव्हलप करू याच्यावरती सायंटिस्टचे आणि आमचे प्रयत्न सुरू आहेत, जेणेकरून आपण जास्त प्रमाणामध्ये अजून बेनिफिशरीना ह्या फिशेस डिस्ट्रीब्यूट करू शकतो.
क्लाउन फिशची संख्या वाढवणं आणि संवर्धन हा याचा उद्देश. आतापर्यंत हे मासे लॅबमधून उपलब्ध करून दिले जात आहेत. महाराष्ट्रभरात 13 ठिकाणी क्लाउन फिशचा सांभाळ करण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. पण त्यांच्या प्रजननावर होणारा परिणाम टाळण्यासाठी ते आतापर्यंत कुणाला पाहता येत नव्हते. पण येत्या महिन्याभरात एक डिस्प्ले युनिट सगळ्यांकरता खुलं होणार आहे.
आपला मुख्य उद्देश हा आहे की कृत्रिम प्रकारे त्याचं प्रजनन करून किंवा बंदिस्त अवस्थेत त्यांचं प्रजनन करून त्याच्यापासून त्यांची पिल्लं तयार करायची आणि ती पिल्लं तयार करून जे आपले सागरी किनाऱ्यावर जी माणसं आहेत त्यांना वाढवण्यासाठी द्यायचे, मग त्यांचं ते वाढवून ते पुन्हा बाजारात विकतात. अशा प्रकारे आपण समुद्रातलं जे जैवविविधता आहे तीसुद्धा आपण सांभाळतोय.
त्याचं मादीत रूपांतर होतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा तब्बल 13 ठिकाणी हे मासे पाठवले जातात. देशभरामध्ये क्लाउनफिशच्या 15 प्रजाती आहेत, ज्यापैकी 10 प्रजातींचं ब्रीडिंग करणारं हे राज्यभरातील एकमेव केंद्र आहे.
ब्रीडिंग सेंटरकडून माशांचं वितरण केलं जातं. 2020 साली 168 क्लाउन फिश वितरित झाले. 2021 साली 1609 मासे, तर 2022 साली 3400 माशांचं वितरण करण्यात आलं. म्हणजे एकूण 5177 मासे आतापर्यंत ब्रीडिंग सेंटरकडून वितरित करण्यात आलेत. ICAR अंतर्गत National Bureau of Fish Genetics Research Centre आणि मॅनग्रोव्ह फाउंडेशननं एकत्र येऊन काही वर्षांपूर्वी हे ब्रीडिंग सेंटर सुरू केलं. अवैधरित्या माशांना पकडणं, त्यांची संख्या कमी होणं यावर तोडगा म्हणून कृत्रिम पद्धतीनं माशांचं ब्रीडिंग सेंटर सुरू करण्यात आलं, ज्याला आज हजारोंच्या संख्येत मागणी आहे. याचाच परिपाक म्हणून अगदी महिन्याभरात मुंबईत Finding Nemo आता प्रत्यक्ष पाहता येणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर आणि उमेश गोविलकर सह Rucha Kanolkar, न्यूज 18 लोकमत, मुंबई.